नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सोलापूर नुकतीच जाहीर केली असून विविध सेलच्या नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान केले आहे. यामध्ये सोलापूर V J N T सेलच्या सोलापूर शहर अध्यक्षपदी रुपेश कुमार भोसले यांची फेर निवड करण्यात आली. ही निवड पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या आदेशानुसार प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून रुपेश कुमार भोसले V J N T सेलच्या अध्यक्षपदाची जबाबदारी अतिउत्तम पद्धतीने हाताळली आहे. पक्षाच्या आदेशाप्रमाणे पक्षाचे काम प्रामाणिकपणे पार पाडले आहे. सभासद नोंदणी अभियानमध्ये सोलापूर शहर, जिल्हा, राज्यात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळवलं आहे. पक्षाकडून दोन वेळा रुपेश कुमार भोसले यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांचा सत्कारही व सन्मान देखील करण्यात आला. याच कार्याची दखल घेऊन त्यांची पक्षाने V J N T सेलची जबाबदारी पुन्हा त्यांच्याच खांद्यावर सोपवली आहे. या त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा व आशीर्वाद. अजितदादा पवार, प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे आदी मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. या निवड प्रक्रियेबाबत सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी general secretary Pramodji Bhosale, social media अध्यक्ष वैभव गंगणे, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, ओबीसी शहर अध्यक्ष अनिल छत्रबंद, वैद्यकीय शहर अध्यक्ष बसवराज कोळी, सामाजिक न्याय विभाग राजू बेळेनवरू, ओबीसी कार्याध्यक्ष इरफान शेख, सामाजिक न्याय कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, वक्फ सेल अध्यक्ष नागेश निंबाळकर, विधानसभा अध्यक्ष अमीर शेख, सांस्कृतिक विभाग शहर अध्यक्ष आशुतोष नाटकर व मित्रपरिवार यांची उपस्थिती होती.